नमस्कार मित्रांनो, सूर्या न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भीमराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास रक्तदात्यांनी केले रक्तदान. जिवती येथील भीमराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान असते. दर तीन महिन्यांनी रक्तदान करत असावे. शरीर निरोगी व सुदृढ ठेवण्यासाठी रक्तदान करावा. तसेच दैनंदिन लागत असलेल्या रक्ताची कमतरता पाहून आपण दिलेले रक्त एखाद्याचा जीव वाचवू शकतो. तसेच रक्त हे फक्त मानवी शरीरातच निर्माण होत असल्यामुळे रक्तदान करूनच आपण रक्ताची पूर्तता करू शकतो. आयुष्यात एखाद्याचे जीव वाचवण्याचे काम आपण करू शकतो, असे प्रतिपादन भीमराव व्यंकटी पवार यांनी आपल्या जन्मदिनी केले. भीमराव पवार मित्रमंडळ, Arya the best union public academy व D J Himalaya sporting club Patan यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान, आरोग्य शिबिर, सत्कार व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक महेश देवकते, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष चंद्रपूर, तसेच सह उद्घाटक सीताराम मडावी, सरपंच ग्रामपंचायत पाटण, कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव पाटील मडावी, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रपूर, प्रमुख पाहुणे म्हणून संतोष जाधव, गणेश शेटकर, उपसरपंच वासुदेव राजपुरोहित सर, गणेश जाधव, कलीम सरपंच अर्जुन सिडाम, बाळासाहेब माने, फारुख शेख अध्यक्ष मराठी पत्रकार संघ, वाघोजी उईके, माधव निवळे, उद्धव मरके, मारुती आडे, सत्कारमूर्ती निलेश कुमरे सर, चंद्रमुनी गायकवाड, युनुस शेख, हनुमंत नलबले होते. वासुदेव राजपुरोहित सर यांनी रक्तदानबाबत विस्तृत अशी माहिती दिली. या रक्तदान शिबिरात प्रथमच सौ सपना शैलेश टेकाम यांनी रक्तदान करून महिलांना प्रेरणादायी असे कार्य केले. कार्यक्रम यशस्वी पार पडण्याकरिता संतोष जाधव, संतोष राठोड, आकाश पवार, गजानन चव्हाण, शैलेश टेकाम, संदीप शिंदे, D J Himalaya club, Arya academy व भीमराव पवार मित्रमंडळ यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिनेश जाधव सर व राजेश राठोड यांनी केले. मार्गदर्शन राजपुरोहित सर, निलेश कुंबरे सर यांनी केले. कार्यक्रमाची प्रास्ताविक हिनेश जाधव सर तर आभार प्रदर्शन गोविंद गोर यांनी केले. Surya news twenty four Marathi प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, jivti Chandrapur.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.